तुझ्या काळ्या मातीत किती कसावं कसावं, तू नाही दिला दाना म्हणून कसं रुसावं रुसावं. नमस्कार, जागतिक मृदा दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत World Soil Day म्हणजेच जागतिक मृदा दिन का साजरा केला जातो. तर आज आहे 5 डिसेंबर म्हणजेच World Soil Day. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, फक्त 2 ते 3 सेंटीमीटर माती तयार होण्यासाठी 1000 वर्षे लागू शकतात. 1000 वर्षे. शाश्वत मृदा व्यवस्थापनाद्वारे 58%पर्यंत अधिक अन्न तयार केले जाऊ शकते आणि 2050मध्ये जागतिक अन्नाची मागणी पूर्ण करण्यासाठी कृषी उत्पन्नामध्ये 7% वाढ करावी लागेल. म्हणून मित्रांनो, निरोगी मातीच्या महत्त्वावर लक्ष केंद्रित करण्यासाठी आणि माती संसाधनाच्या शाश्वत व्यवस्थापनास समर्थन देण्यासाठी दरवर्षी 5 डिसेंबर रोजी World Soil Day म्हणजेच जागतिक मृदा दिन हा साजरा केला जातो. धन्यवाद.